आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान.
आष्टा श्री ज्ञानेश्वर पारायण व अखंड हरिनाम सप्ताह सोहळा वर्ष चौदावे संत बाळूमामा व विठ्ठल रुक्मिणी मूर्ती प्रतिष्ठापनेचे चौदा वर्धापन दिनानिमित्त शुक्रवार दिनांक पंचवीस चार दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजता खालील मान्यवरांच्या उपस्थित दीप प्रज्वलन पूजनाचा कार्यक्रम संपन्न होणार आहे. सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील, आमदार जयंतरावजी पाटील साहेब, सुरेश खाडे साहेब आमदार, गोपीचंद पडळकर साहेब आमदार, विश्वजित कदम आमदार पलूस तालुका, सत्यजित देशमुख भाऊ आमदार, डॉक्टर विनय कोरे आमदार, अण्णासाहेब डांगे माजी मंत्री, संजय काका पाटील माजी खासदार, वैभव शिंदे संचालक सांगली जिल्हा, आनंदराव बापू पवार शिवसेना जिल्हा प्रमुख, सागर मलगुंडे शिवसेना प्रमुख वाळवा तालुका, योगेश जानकर शिक्षण सभापती ठाणे, शिवराज नायकवडे धर्मादाय अप महाराष्ट्र, विद्याताई तामकडे सरचिटणीस, श्रीकृष्ण कटक दोंडे पोलीस निरीक्षक, सत्यजित आवटे सहपोलीस निरीक्षक व सर्व बाळूमामाचे भक्त हे पंचवीस तारखेपासून एक तारखेपर्यंत हरिनाम सप्ताह सोहळ्यासाठी उपस्थित राहणार आहेत व आपण सर्वांनी या सप्ताहासाठी उपस्थित राहायचं आहे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.